आता हा मला सिरियल मिळणार, मला मी नाटकात, व्यावसायिक नाटकात काम करेन, मी सिनेमात काम करेन.
हो. त्यामुळे माझी जी सुरुवात जी झालेली आहे ना, ती अगदी चांगली झालेली आहे. हे सध्या सगळीकडे चालू आहे ते तो प्रकार.
हा. हम्म, हम्म.
हॅलो, हाय, नमस्कार मित्रांनो. एंटरटेनर praveen angre या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप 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 स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे, आपण रोज एका नवीन नाटकाच्या तालीमच्या ठिकाणी जातो, नवीन नाटक बघतोय, त्यांची तालीम बघतोय, त्यांच्या कलाकारांशी बोलतोय, त्यांच्या नाटकाबद्दल जाणून घेतोय आणि बरंच काही. तर आजही आपण हे सगळं करणार आहोत. पण त्याआधी ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल त्यांचे खूप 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 thanks, आणि ज्यांनी ज्यांनी अजून सबस्क्राईब नसेल केलं प्लीज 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 त्यांनी सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. कारण की हे सगळे व्हिडिओ बनवण्याचं मुख्य कारण हेच आहे की ह्या राज्य नाट्य स्पर्धेमधली सगळी नाटकं तुमच्यापर्यंत पोहोचतील, त्यांचे कलाकार तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि ते तुम्ही इतरांपर्यंत पोहोचवा शेअर करून. तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मग आज नवीन दिवस, आज हे एक नवीन नाटक. आज आपण जाणार आहोत एका अशा नाटकाच्या ठिकाणी तिथे सगळे सरकारी लोक आहेत, सरकारी कर्मचारी आहेत, मोठमोठ्या पदांवर आहेत, तरीही ते आपली ही नाट्यकलेची हौस जोपासत आहेत. तर बघूया त्यांचा नाट्याविष्कार कसा आहे. आज आपण जाणार आहोत अंबे गोंधळाला ये या नाटकाच्या तालमीच्या ठिकाणी. दिग्दर्शक आहेत सुगत कोठारे. तर मग चला जाऊया अंबे गोंधळाला ये या नाटकाच्या तालमीच्या ठिकाणी.
अंजलीताई म्हणते, चांगल्या घराण्यात जन्माला आलेली मुलगी म्हणजे सुजाता. मग सुजे काय, सुजाता म्हण की.
बरं बरं, लय मास्तर की करू नका. ए लसूण आण बरं तिकडनं, ठेचा का ती बाईच.
मी नाही जा, मोगऱ्याच्या झाडाला किती छान कळ्या आल्यात, मी पाणी घालते.
माझी पोर कशी रुसून बसली बघ. ते.
अरे बाई, मग अशी ताईसनी काय ग सांगत होती तू? बाईने शाळेत कंची ग प्रार्थना म्हणाय शिकवली तुला?
हा हा.
सांग की बाळा.
सांग ना.
ए सुजाता, सांग की. ए बाळा, अगं सांग की.
सांग, सांग, आता सांग.
ही बघ, लागली लाईट. इतनी शक्ति हमें then दाता, मन का विश्वास कमजोर होना, हम चले नेक रास्ते पे हमसे भूल कर भी कोई भूल होना, इतनी इतनी शक्ति हमें then दाता,
आजूबाजूला चांगल्या गोष्टी सुद्धा घडतायत, चांगली माणसं सुद्धा असतात समाजात आणि ती आपापल्या जागी ठामपणे उभं राहून आपलं काम करत असतात. संख्येने कमी का असेनात पण असतात. नुसता प्रयत्न करून चालणार नाही, तर सर्वस्वपणाला लावावं लागतं. आपल्या अंतरीचा चांगला स्वर कायम जिवंत ठेवावा लागतो आणि वेळ आलीच ना तर विषाचा प्याला ओठाला लावायची तयारी ठेवावी लागते सॉक्रेटिस सारखी. नाही वाटते तितकी सोपी गोष्ट नाही.
अहो तुम्हाला तर 50,000 ऍडव्हान्स द्यायचे ठरले.
ठरले? आमचे निर्णय घेणारे तुम्ही कोण? एकदा सांगितलं ना नाही जमणार, अजिबात नाही.
असं काय करताय? काय ऍडजस्टमेंट असेल तर माहित असेल म्हटलं मी स्वतः येतो.
हे बघा, आम्हाला तुमच्या त्या रिडेव्हलपमेंट प्रोजेक्टमध्ये काडीचाही इंटरेस्ट नाही, समजलं?
माया, ये आतमध्ये. अगं एवढी घाबरली कशाला? ये, काय झालं? सुजाता, सुजाताला काय झालं? बस तू आधी, काय झालं सांग.
अहो सुजाता अजून शाळेत आली नाही.
काय? अगं 9 वाजले आहेत.
तुम्हाला वाटतं तेवढं सोपं नाहीये मॅडम. अहो, एखाद्या स्त्रीवर, लहान मुलीवर अत्याचार झाला म्हटलं की देशभर संतापाची लाट उसळते. अख्खा पोलीस डिपार्टमेंट येतं आमच्या स्कॅनर खाली.
तेच म्हणते मी, या प्रकरणाची जबाबदारी भाऊंनी माझ्यावर टाकली आहे. रोज पुढे काय घडतंय हे वाचकांना कळावं म्हणून रोज नवीन नवीन बातम्या छापाव्या लागतात मला.
अंजली म्हटलं.
ए बाबा, जरा दमाने घे, नाहीतर घुसशील लगेच माहितीच्या अधिकारात. हे बघ, त्यांची ना एक मिसिंगची केस आहे.
परवाच्या झोडपाळीला तेच नसल? मोतीराम राजाराम काळे, माया मोतीराम काळे आणि त्यांची ती छोटी मुलगी सुजाता मोतीराम काळे.
हो, अगदी बरोबर.
हुशार आहे. हे बघ.
जेवली असेल का उपाशी असेल माझी चिमणी? कोण्या जन्मीचं पाप केलं म्हणून हा भोग आला आमच्या नशिबाला. तरी याला सांगत होते आपल्याला नको ती मुंबई, काय मरायचंय तर इथंच गावात मरू. तर ऐकलं नाही ह्यांनी माझं. माझ्या बेनीचं नशीबच फुटकं. आता एवढ्या मोठ्या शहरात कुठं शोधायचं माझ्या माऊलीला?
अगं उगाच नशिबाला नको दोष देऊस, सापडेल ती, कुठेही नाही जात. अगं सगळे शोध घेत आहेत, पेपरात फोटो सहित बातमी छापून आली आहे.
मेसेज. पण मला सांगा, सुजाता त्या दिवशी शाळेत गेली तेव्हा तिच्याकडे I card होतं का? मग आता ह्या मेसेजमध्ये लहान मुलीची डेड बॉडी जी सापडली तिचा उल्लेख अज्ञात असा केलाय, म्हणजे मला वाटतं ही आपली सुजाता नाही.
तर मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे, अंधारातले तारे ह्या आपल्या सदराखाली आपण त्या नाटकातल्या सगळ्या कलाकारांशी बोलतोय. मग ते लेखक असो, दिग्दर्शक असो, कलाकार असो, आपण त्या प्रत्येकाशी बोलण्याचा प्रयत्न करतोय जे वर्षानुवर्षे ह्या रंगमंचावर वावरतायत, या रंगभूमीवर आपली कला सादर करतायत. मग ते लेखन, दिग्दर्शन, अभिनय कोणत्याही मार्गाने असो, पण कित्येक वर्षानुवर्ष तो वावरून सुद्धा ते हे सगळे आपले तारे अंधारात आहेत. तर आपण त्यांना जगासमोर आणण्याचा छोटासा प्रयत्न करतोय, ह्या उजेडात प्रकाशात आणण्याचा छोटासा प्रयत्न करतोय. मग चला सुरू करूया अंधारातले तारे. आता आपल्या बरोबर आहेत या नाटकाचे दिग्दर्शक सुगत उदरे सर.
नमस्कार.
सर, पहिलं तर मी विचारेन, म्हणजे तसं तर म्हटलं तर लहान तोंडी मोठा घास होईल, पण म्हणजे कारण की तुमचा अनुभव एवढा मोठा आहे, तुम्ही कधीपासून ह्या अभिनय क्षेत्रात किंवा ह्या नाटक क्षेत्रात आहात?
अनुभव मोठा वगैरे असं काही नाही, लहानपणापासूनच आवड आहे त्याची. आणि मी खरी सुरुवात केली ना ते 1979 पासून,
हो.
1978 पासून. माझ्या माहितीप्रमाणे मी एक छोटंसं काम केलं होतं, एक एंट्री केली होती एकांकिकेमध्ये, सिद्धार्थ कॉलेजमध्ये मी होतो. त्यावेळेला दिग्दर्शक होते सतीश पोळीकर.
हो, अच्छा.
त्यामुळे माझी जी सुरुवात जी झालेली आहे ना ती अगदी चांगली झालेली आहे. आणि त्यावेळी माझे जे कलिग्स होते, म्हणजे जे कलाकार होते, आर्टिस्ट होते, आज फार मोठमोठ्या ठिकाणी आहेत. आपले जयवंत वाडकर आहेत, प्रदीप पटवर्धन, विजय पाटकर, हर्ष शिवशरण, हां, त्या ग्रुपमध्ये होतो मी.
हो. अच्छा, अरे वा.
त्यामुळे तिथे मला सतीश पोळीकरांकडून खूप असं असं बसून शिकायचं होते, शिकवायचे ते. तिथून माझी सुरुवात झाली खरी.
त्यावेळेस सतीश पोळेकर सर म्हणजे तर खूपच मोठी हस्ती.
हो, खरंच ग्रेट माणूस.
सर, काय सांगाल, म्हणजे ह्या नाटकाबद्दल काय सांगाल? म्हणजे पहिलं तर मी विचारेन की ही संहिता तुम्ही कशी काय निवडली?
हे संहिता प्रल्हाद जाधव म्हणून आहेत ना, ते मंत्रालयामध्ये होते, तेही रिटायर्ड आहेत.
हां. ओ अच्छा.
तर त्यांचं मी एक शेवंता जिती आहे म्हणून तेही केलं होतं मी नाटक, स्पर्धेलाच केलं होतं. मग कॉन्टॅक्टमध्ये आम्ही आलो, त्यांचं हे वाचायला मला मिळालं. मला खूप वाचता क्षणीच मला ते माझ्या मनाला भिडलेलं हे नाटक, कारण विषय असा ना ज्वलंत विषय आहे.
हो, म्हणजे मी आता रिहर्सल पाहिली आहे आणि असं झालं म्हणजे एकदम गप्प, तर खूप शांतच झालो मी. म्हणलं काय विषय आहे हा?
खूप हा विषय म्हणजे खरंच
आणि मुळामध्ये आत्ता आता ज्वलंत विषय आहे.
ज्वलंत विषय आहे.
आता या
बरं, लेखकांनी काय केलं, ते तो ज्वलंत विषयापैकी एकच विषय घेतलेला नाही, त्याच्यामध्ये दोन विषय घेतलेले आहेत आणि दोन्ही विषय आता सध्या फार ज्वलंत आहेत.
हां हां. भ्रष्टाचार आणखी खूपच.
सगळं चालू म्हणजे तुमचे रिडेव्हलपमेंटचं वगैरे समजा, हे सध्या सगळीकडे चालू आहे ते तो प्रकार.
हो. हा. हम्म, हम्म.
आणि मुलीच्या बाबतीत, मुलींमध्ये आता सध्या किती कसं चाललेलं आहे, त्यामुळे ते मला पटकन असं एकदम भिडलं असं मनाला.
खूपच.
म्हटलं नाही, हे लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे.
मुळामध्ये आणखी मोठ्या लेखकांची हीच एक खूबी असते की समाजामध्ये आत्ता काय चालू आहे, आत्ता काय विषय आहे, काय आत्ताच्या ह्या प्रॉब्लेम्स आहेत या समाजात, त्यावर भाष्य करणारं नाटक किंवा भाष्य करता येईल आणि त्याच्यावर काय लोकांना सांगता येईल आपल्याकडून, हे लेखक खूप बारकाईने आणखीन खूप छानपणे मांडतात आणि हीच मोठी खुबी असते लेखकांची.
बरोबर आहे. हो, लेखकांनी खूप संवाद पण खूप छान लिहिले त्याच्यामध्ये आणि त्यांना खूप मान्यच आहे त्याच्यामध्ये. पण शेवटी काय माहिती काय, हे शेवटी एक नाटक, त्याला काही सादरीकरणासाठी काही लिमिट्स असतात, त्या लिमिट्समध्येच करणं फार आवश्यक आहे.
हं. हो. हं.
त्यामुळे सगळ्याच गोष्टी आपण इथे घेऊ शकत नाही.
हं.
त्या जेवढ्या नाटकामध्ये बसतील तेवढा आपण त्याचा जास्तीत जास्त त्या विषयाचा उहापोह किंवा माहिती देण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे आणि शक्यतो पॉझिटिव्ह थिंकिंगकडे घेऊन जाण्याचा प्रयत्न केलेला आहे आपण.
हं.
आता लोक कसे काय ॲक्सेप्ट करतात ते त्यांच्यावरती आहे.
नाही, नाही, म्हणजे मी सर मी पाहिलं आता reaharsal पाहिली आहे. खरंच खूप छान झाली आहे. आणखीन मुळामध्ये जितका विषय चांगला आहे तितकंच दिग्दर्शनही. मला ते आवडलं की म्हणजे माणसं आपण पूर्ण गुंतून राहतो. कुठेही आपलं मन भरकटत नाही किंवा कुठेही आपण लक्ष इकडे तिकडे जात नाही. इतकी छान मांडणी झालेली आहे आणि मुख्य म्हणजे कलाकार, म्हणजे तुम्ही बघाल सगळे हौशी कलाकार आहेत, मोठमोठ्या पदांवर असलेले कलाकार आहेत.
कलाकार हो, सगळे सरकारी नोकरी आहे सगळे.
सरकारी नोकरी मंत्रालयातले सगळे मोठमोठे कलाकार मोठमोठ्या पदांवर आहेत आणखी ते आपली कला सादर करतायत आणि ते इतक्या छानपणे करतायत की मी पूर्णपणे पूर्ण वेळ मी अभिनेता असून सुद्धा मला त्यांचा हेवा वाटतोय की अरे किती चांगलं करतायत हे लोक, किती छान करतायत ते, जबरदस्त, म्हणजे छान तर सोडून एकदा जबरदस्त करतायत.
हो, नाही, त्यांचं कौतुक करायलाच पाहिजे. कारण काय माहिती आहे काय, दिवसभर काम करायचं आणि संध्याकाळी 6:30 वाजता वगैरे सुटल्यानंतर मग इथे यायचं.
हा.
मग ते बँड्रावरून येतील, कुठे ऑफिसला असेल तिथून येतील, असे सगळे सरकारी नोकरी आहेत ना, इथे यायचं, मग ते 1.5-2 तास काय असेल ते तालमी करायच्या, परत घरी जायचं, कुठे लांब वगैरे राहणार. तर ते खरंच खूप कौतुक आहे त्या लोकांचं. म्हणजे त्यांचं काय अभिनय हा त्यांचा काय बिझनेस नाही किंवा व्यवसाय नाही आहे.
हा व्यवसाय नाहीये हो, तरीही ते कुठल्या लेवलचा अभिनय करतात ना, खरंच तुम्ही नाटक येऊन बघा. प्रेक्षकांना तुम्ही यायला पाहिजे ह्या राज्य नाट्य स्पर्धेत मी खरंच.
नाही, खरंच बघा, नाही खरंच राज्य नाट्य स्पर्धेने पण सध्या बक्षिसे वगैरे खूप वाढवलेले आहेत, त्यामुळे खरंच
हा, म्हणजे तो एक छान सरकारने उपक्रम केला की बक्षिसे सुद्धा वाढवले, ज्याने अभिनेत्यांचा आणि सगळ्या कलाकारांचा हुरूप वाढेल.
वाढेल. हो, आणि म्हणून ते कलाकारांनी सुद्धा काही गोष्टी लक्षात घेणं आवश्यक आहे.
आणि
सरकारने आपल्यासाठी एवढं दिलेलं आहे, तर आपण सुद्धा ते सरकारांसाठी आपण जे सादरीकरण करणार आहोत ते खरोखरच त्या तोडीचं करणं आवश्यक आहे.
हा. हा, मुळात खरंच.
विषय बऱ्यापैकी मांडणं आवश्यक आहे. कुठलाही विषय घेऊन करण्यात काही अर्थ नाही, कारण आपण स्पर्धेला करत आहोत.
हो.
स्पर्धात्मक स्पर्धेला यश मिळतं न मिळतं ती गोष्ट वेगळी आहे, पण आपण जे सादर करतो ते कमीत कमी आपल्या मनाला तरी समाधान मिळायला पाहिजे.
हा.
तर मित्रांनो, आता आपल्या बरोबर आहे या नाटकातले अजून एक मुख्य कलाकार अरविंद शेट्टी. तर सर काय सांगाल, म्हणजे सुरुवातीला तर मी पहिले विचारेन की अभिनय किती आवडतो तुम्हाला? कारण की सर मोठ्या पदावर आहे, तरीही त्या एवढ्या मोठ्या आणखी खूप महत्वाचं पद आहे, त्याच्यामध्ये किती जिम्मेदारी असतील तुमच्यावर आणि त्या सगळ्या जिम्मेदारीतून तुम्ही हा वेळ काढून अभिनय करताय, की तुमच्या अभिनय किती तुमच्या जवळचा असू शकतो हे मी समजू शकतो. तर कधीपासून करताय?
नाही, खरं आहे तुम्ही म्हणालात ते की जबाबदारीच्या पदावर आहेच आणि त्या कामातून वेळ कसा काढावा लागतोय हे माझं मलाच माहिती. आणि अभिनयाची आवड असल्यामुळे आणि एक तो छंद जोपायचा असल्यामुळे कामातून वेळ काढून मी आपल्या ह्या राज्यनाट्य स्पर्धेमध्ये म्हणा किंवा सचिवालय जिमखान्यातून ज्या कलाकृती सादर होतात त्यासाठी वेळ देत असतो. आवड म्हटलं तर मी सन 93मध्ये इथे शासकीय सेवेत लागल्यानंतर ज्यावेळेस जिमखान्याचा परिचय झाला त्यापासून 95पासून या सचिवालय जिमखान्याचे मी संबंध आल्यापासून सचिवालय जिमखान्याच्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीमध्ये मी सहभागी होत असतो. आणि तेव्हापासून या नाट्यविंगकडे आल्यानंतर एक छोटे मोठे रोल करत करत एक आता बऱ्यापैकी जवळपास एक 23-24 वर्षाचा हा अनुभव आहे. आणि त्यातून नेहमीच आम्ही सामाजिक विषय जास्तीत जास्त घेऊन सचिवालय जिमखान्यातर्फे आम्ही राज्य नाट्य स्पर्धेमध्ये वगैरे सहभागी होत असतो. आणि मग त्यातूनच ही आम्हाला काय म्हणतात ना की ॲक्टिंग करायची वगैरे संधी मिळते आणि हौशी कलाकार म्हणून त्याचं खरोखर खूप एक समाधान आहे.
खूप भन्नाट, म्हणजे त्या लहान मुलीने सुद्धा काय काम,
हो हो हो, खूप छान काम केलं, गोड काम केलंय तिने.
हा किती छान काम केलं तिने. ते म्हणजे तिचे सीन तर बघताना असं वाटतं की मी एखादी फिल्म बघतोय.
<laughs>
मी कॅमेरा लावला होता तेव्हा मी बघत होतो आणि मग फिल्मचा सीन बघतोय की काय, एवढी छान चुणचुणीत मस्त बोलत होती ती.
हो,
कुठेही फंबल नाही किंवा कुठेही घाबरणं नाही किंवा कुठेही ओव्हर नाही, की काही लहान मुलांचं असतं की काहीही करून जातात आणि मुलं मिळत नाहीत लहान मुलं, खास करून राज्यनाट्य स्पर्धेच्या आहेत, त्याच्यामुळे मग जे मूल मिळालंय त्याच्यावर मग भागून जातात.
खरं खरं. हो हो हो, नाहीच मिळत. खरं आहे, खरं आहे. होय होय.
असं नाही आहे इकडे, लहान मुलीचं पण काम किती छान सुंदर आहे. तर मी तर म्हणेन की खरंच बघा तुम्ही नाटक बघा, या आणि एन्जॉय करा आणि मुळामध्ये खूप काही घेऊन जा या नाटकातून. तर सर काय सांगाल, म्हणजे तुमच्या नजरेने हे नाटक काय आहे?
आता तसं बघायला गेलं तर अलीकडच्या काळामध्ये आपण जर पाहिलं तर खरोखर स्त्रिया किंवा लहान मुलं, लहान मुली यांच्यावर ज्या वेगवेगळे अत्याचार होतात ते आपण नेहमी वृत्तपत्रातून वाचतो, टीव्हीवर, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या बातम्यांमधून बघतो. आणि खरोखर जर आपण बघितलं, कुठल्याही एखाद्या पालकाला जर तुम्ही विचारलं की ज्याच्याकडे घरी मुलगी जन्माला आलेली आहे, तर खरोखर ती मुलगी ज्यावेळेस वयाने वाढत असते त्यावेळेस त्या कुटुंबावर खूप एक मोठं टेन्शन असतं, प्रेशर असतं, एक अंतर्गत प्रेशर तो झेलत असतो, तो सर्वांना बाहेर दाखवत नाही, परंतु एक कुठेतरी ज्या समाजामध्ये आपल्या आजूबाजूला ज्या काही घटना घडतात त्याचं नकळत टेन्शन त्यावर असतं आणि मग त्या मुलीसाठी तो कसा झुरत असतो आणि त्या मुलीवर जर एखाद्या वेळेस जर अत्याचार झाला तर खरोखर त्या मुलीच्या कुटुंबावर काय परिस्थिती येते आणि कशा प्रकारे त्यांना त्या घटनेला सगळं सामोरं जावं लागतं.
प्रेशर वाढत असतं.
तर हा एक सामाजिक विषय घेऊन आम्ही हे नाटक राज्यनाट्य स्पर्धेमध्ये सादर करतोय आणि त्यातून आम्हाला हेच दाखवायचं की बाबा खरोखर अशा प्रकारे आजूबाजूला जरी घटना घडत असल्या तरी त्या कुटुंबापाठीमागे किंवा ती जी घटना घडलेली आहे त्या घटनेच्या विरुद्ध उभं राहण्यासाठी समाजाने कसं पुढे यायला पाहिजे हे सांगण्याचा एक आम्ही संदेश देण्याचा प्रयत्न ह्या नाटकातून केलेला आहे.
नाही, खरंच खूप छान आहे. आणि आत्ताच्या घडीला हे नाटक बघणं प्रत्येक आई वडिलांनी, प्रत्येक मुलांनी खूप गरजेचं आहे. कारण की ही समस्या आता खरंच खूप मोठी होत चाललेली आहे आणि आपल्या घरापर्यंत ही समस्या पोचू नये त्यासाठी काय काळजी घ्यायला पाहिजे आपल्याला, तर त्यासाठी बघा हे नाटक आणि सांगा तुम्हाला कसं वाटलं, काय वाटलं, तुमच्यामध्ये काय बदल घडले या नाटकामुळे, खरंच सांगा.
बरोबर आहे.
आणि या मी तर हेच म्हणेन. तर सर, कसं आव्हान कराल तुम्ही प्रेक्षकांना?
या नाटकाचा विषय थोडक्यात आपल्यापर्यंत आम्ही पोहोचवलेलाच आहे. तर एक समाजामध्ये ज्या काही घटना घडतायत त्या घटनांना कुठेतरी आळा घालण्यासाठी जरी ती परिस्थिती आपल्या कुटुंबात किंवा आपल्यावर आली नसली तरी एक समाजाचा भाग म्हणून असा जर प्रसंग, कटू प्रसंग कुणावर जर ओढवला तर ते एक समाज म्हणून त्या कुटुंबाच्या, त्या व्यक्तीच्या पाठीशी उभं राहण्यासाठी आपली भूमिका काय असेल आणि एक समाज म्हणून आपण काय काय करू शकतो तर हे पाहण्यासाठी आणि एक समाजा, एक उत्तम नागरिक आपण आहोत याचं भान आपल्याला असावं आणि वेळ प्रसंग आपण त्या भूमिकेतून त्या कटू प्रसंगाला सामोरे जाणाऱ्या कुटुंबाच्या पाठीशी उभं राहण्यासाठी आपली भूमिका काय यासाठी आपण जरूर हे नाटक बघायला यावं अशी सचिवालय जिमखानातर्फे मी आपणास विनंती करतो. धन्यवाद.
हाय, तर मित्रांनो, आताच आपण अंबे गोंधळाला ये ह्या नाटकाच्या तालमीला जाऊन आलो आहोत. त्यांची तालीम पाहिली. त्यांची तालीम पाहिल्यानंतर खरंच मला सांगावंसं वाटतं की नवीन कलाकारांनी खरंच हे नाटक बघावं. हे नाटक आणखी ह्या नाट्यस्पर्धेतली सगळी नाटकं बघावीत. हे नाटक खास करून की कारण की ह्या नाटकातले सगळे कलाकार सरकारी नोकर आहेत, एक चांगल्या महत्त्वाच्या पदांवर आहेत, जबाबदारीच्या पदांवर आहेत आणि तरीही त्या आपल्या ह्या बिझी शेड्यूलमधून थोडासा वेळ काढून हा नाट्याविष्कार करतायत. पण तरीही त्यांची जी कला आहे, त्यांचा जो अभिनय आहे, खरंच तो भिडतो आणि हे नवीन मुलांना शिकण्यासारखं आहे. नाही म्हणजे नवीन मुलं, काही नवीन मुलं आहेत ना, खूप भन्नाट करतायत. एकांकिका बघा, अंगावर शहारे येतात त्यांचा अभिनय बघून, खूप जबरदस्त असतो त्यांचा अभिनय नवीन मुलांचा सुद्धा. पण काही मुलं आहेत जी आपल्यावर दुर्लक्ष करतायत स्वतःवर, त्यांनी खरंच आपल्यावर किती काम करायला पाहिजे जेणेकरून ह्या अभिनय क्षेत्रामध्ये ते टिकून राहतील हे त्यांना कळेल.
तर ते कळण्यासाठी तुम्ही ही सगळी नाटकं बघा, हे सगळे अनुभवी कलाकार बघा आणि शिका. तर आणि प्रेक्षकांना म्हणेन की खरंच हे नाटक बघा, अंबे गोंधळाला ये खरंच खूप जबरदस्त नाटक आहे, खूप छान नाटक आहे. मुळामध्ये हा नाटकाचा विषय आहे तो तुमच्यापर्यंत पोहोचला पाहिजे. आपण ह्या विषयाबद्दल सगळं बोललेलो आहे, तर तुम्ही या, नक्की या या नाटकाला. 29 डिसेंबर 2025 रोजी संध्याकाळी ठीक 7 वाजता साहित्य संघ मंदिर गिरगाव येथे. तर या, भेटूया. तोपर्यंत बाय बाय.